राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, रामवाडी युपीसी सेंटरमध्ये बावीस जुलै रोजी जन्मलेल्या नवजात शिशूंच्या नावे पाच हजार रुपये राष्ट्रीयीकृत बँकेत फिक्स डिपॉझिट करण्यात आले. तसेच क्षयरोग बाधित रुग्णांना सहा महिन्यांचे अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राजस्थान राज्यातील अजमेर येथील खाजा गरीब नवाज दर्ग्यात चादर चढवून दर्गा परिसरातील गोरगरिबांना अन्नदान करून त्यांच्या इच्छापूर्तीसाठी साकडं घातलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून प्रभाग बावीस येथे किसन जाधव यांच्या मार्गदर्शनाने महिलांसाठी दहा ठिकाणी मोफत नोंदणी उपक्रमात अल्पावधीतच दोन हजारांहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोंदणी पूर्ण केली. दरम्यान योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव म्हणाले, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी योजना महत्त्वाची ठरणार असून योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या निधीमुळे महिलांना कौशल्य विकासासाठी, मुलांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लागणार आहे. जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सर्वसाधारण सातशे दोन कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी, आदिवासी उपाययोजनेसाठी चार कोटी अठ्ठावीस लाख असे एकूण आठशे सत्तावन्न कोटी अठ्ठावीस लाख निधी मंजूर आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निविदा प्रक्रिया राबवून जास्तीत जास्त विकास कामांचे कार्यारंभ आदेश दिले गेले पाहिजेत, असे निर्देश उच्च व तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपायुक्त नियोजन संजय कोलगणे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री पाटील पुढे म्हणाले, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि नियोजन समिती सदस्यांनी मंजूर निधी अंतर्गत विविध विकासात्मक कामांचे प्रस्ताव दहा ऑगस्ट पर्यंत प्रशासकीय यंत्रणांकडे सादर करावेत. महाराष्ट्र विधानसभा आचारसंहिता पंधरा ते वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान लागण्याची शक्यता आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी जास्तीत जास्त कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत त्या कामांचे कार्यारंभ आदेश देण्याची कार्यवाही गतीने करावी, असेही त्यांनी सूचित केले.
दिनांक तीन ऑगस्ट रोजी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये विविध योजनेअंतर्गत चाळीस लाख रुपयांच्या निधीतून काँक्रिटीकरण रस्ते कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विकास दोन हजार तेवीस चोवीस योजनेअंतर्गत राजराजेश्वरी नगर येथील राष्ट्रीय महामार्ग स्वाद हॉटेल कॉर्नर ते निर्मल विहार गेटपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण तीस लाख रुपये. सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयी सुविधा दोन हजार तेवीस चोवीस योजनेअंतर्गत दहिटणे येथील लक्ष्मीनगरमधील अंतर्गत काँक्रिटीकरण रस्ता दहा लाख रुपये निधीतून होणारे काँक्रिटीकरण रस्ते विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, भाजयुमो शहराध्यक्ष डॉक्टर तथा माजी नगरसेवक किरण देशमुख, भाजपा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेवक अमर पुदाले, ज्ञानेश्वर कारभारी, शंकर शिंदे, वीरेश उंबरजे, सतीश महाले, तानाजी गव्हाणे, महादेव जतकर, दयानंद मंठाळकर आदींची उपस्थिती होती. विकास कामाच्या शुभारंभाप्रसंगी संतोष मोकासे, रवी कोसगी, धरीराज रमण शेट्टी, राहुल चाबादे, चंद्रकांत भक्ते, सुरेश जतकर, नितीन मंठाळकर, काशीनाथ अल्लम, अंजया चित्तारी, व्यंकटेश चेन्नूर, अनिल जंपाल, व्यंकटेश त्रिपाठी, बाबू दिक्कित आदींसह प्रभाग दोन मधील भाजप महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरेश उंबरजे यांनी केले तर आभार ज्ञानेश्वर कारभारी यांनी मानले. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे नुकत्याच मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयावरून जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत प्रचंड वादावादी पाहायला मिळाली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ही ऑफर तहसील कार्यालयाचा प्रचंड विरोध केला. एकीकडे मुख्यमंत्र्यांचा शब्द हा आदेश असल्याचे आपण सांगता, मग अनगरचे अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याचे इंडोर्समेंट पत्रावर त्यांनी मारले आहे, मग ते रद्द का झाले नाही? प्रशासन काय कारवाई केली? जर हे रद्द झाले नाही तर शंभर लोकांचे मृत्यू होतील असे सांगताना सभागृहात बसलेल्या आमदार यशवंत मानेकडे पाहून त्यांनी आमदार यशवंत मानेमुळेच मोहोळमध्ये ही अवस्था झाल्याचा थेट आरोप करत एकेरी उल्लेख केला. यावेळेस आमदार माने यांनी ये चरण असे म्हणत इकडून मनीष काळजे यांनी चौरे यांची बाजू घेऊन माने यांचा निषेध नोंदवला, तर तिकडून यशवंत माने यांच्या बाजूने जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी चौरे यांना शिंगावर घेतले. त्यामुळे सभागृह झाला, अरेतुरेची भाषा वापरण्यात आली. शेवटी पालकमंत्र्यांनी सर्वांना गप्प करून या विषयावर येत्या काही दिवसात मंत्रालयात सर्वांना बोलावून तोडगा काढला जाईल आणि कार्यालय नगर येथून रद्द करण्याचा थेट आदेश काढण्यासाठीच्या सूचना करू असे सांगताच सर्वजण शांत झाले. पहा तो व्हिडिओ.
आमची गाव इकायला काय? मंत्री महोदय, आमची गाव इकायला काय तुम्हाला?
मी अध्यक्ष महोदयाला बोलतोय. अध्यक्ष महोदय, हा विषय मला एक मिनिट फक्त दादा बोलू द्या. दादा, अतिशय सिरियस विषय, मला बोलू द्या दोन मिनिटं. मला फक्त एक मिनिट बोलू द्या दादा, एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट दादा बोलू द्या.
नाव कशासाठी घेतला? राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
थांबा दादा, मला एक मिनिट बोलू द्या.
धमक्या का देता तुम्ही?
मी नाव घेतलं नाही, मी नाव घेतलं नाही. त्यांनी उठल्यावर नाव घेतलंय. मी मी बोलतोय अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलत नाही कोणाला मी. एक मिनिट, एक मिनिट, सिरियस ऐक दादा, एक मिनिट दादा, दादा मी टीका टिप्पणी करत नाही. मी अध्यक्ष महोदय बोलतो, त्यांनी बोलत नाही ना. अध्यक्ष महोदय, मी एक मिनिट.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची जोरदार चर्चा असून हा वाढदिवसाचा सत्कार होता की आगामी विधानसभा निवडणुकीचे शक्ती प्रदर्शन असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. माने यांनी आपले राजकीय ऋणानुबंध जपल्याचे पाहायला मिळाले. दिलीप माने हे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षात पुन्हा प्रवेश केला. आता पुन्हा एकदा त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे चित्र आहे. या वाढदिवस सत्काराचे नियोजन पाहिले असता संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात मार्केटिंग केल्याचे पाहायला मिळाले. वाढदिवस गौरव समितीने याच मतदारसंघात असलेल्या जामगुंडी मंगल कार्यालयात सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. बाहेर प्रवेशद्वारात तब्बल दहा जेसीबी उभे करण्यात आल्या होत्या. त्यातून सत्कारमूर्ती दिलीप माने आणि प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांची या जेसीबीतून पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत करण्यात आले. तब्बल दहा हजार नागरिकांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
लोकसभेच्या अधिवेशनात खासदार प्रणितीताई शिंदे यांनी दोन्ही समाजाला दिलेला शब्द खरा करून दाखवला. आपल्या पहिल्याच भाषणात मराठा व धनगर समाजाच्या ज्वलंत अशा आरक्षण प्रश्नावर आवाज संसदेत पोहोचवला. विशेषतः मराठा आरक्षणाचे लढवय्या नेते मनोजदादा जरांगे पाटील यांचा त्यांनी उल्लेख करून त्यांच्या उपोषणाची आणि लढ्याची दखल सरकारने घ्यावी आणि आरक्षणाच्या प्रश्नावर केंद्र सरकारने तोडगा काढावा अशी विनंती त्यांनी केंद्र सरकारकडे केली. म्हणून खासदार प्रणितीताई शिंदे यांचे मराठा धनगर समाजातील सोलापूर शहर काँग्रेसचे पदाधिकारी यांनी सत्कार करून आभार व्यक्त केले. यावेळी आभार मानण्याकरता सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, अनिल मस्के, बजरंग जाधव, पंडित बुवा गणेशकर, दीनानाथ शेळके, बापू घुले, मारुती सावंत, शाहू सलगर, शंकर नरोटे, शशिकांत शेळके, सचिन गुंड, शीतलकुमार टेकाळे, अजिंक्य पाटील, राजू नाईक, सौरभ साळुंखे, गणेश वड्डेपल्ली यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
भावसार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेमार्फत नुकताच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवस्मारक सभागृह येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर शहराचे लोकप्रिय आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे होते. जिल्हा सरकारी वकील तसेच महाराष्ट्र सीबीआय वकील प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते भावसार समाजातील शंभर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कृषी अधिकारी सुधीर जोशी, सोलापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व भावसार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे हे होते. सुधीर जोशी यांनी आपल्या मनोगतातून भावसार समाजाच्या उत्पत्तीचा इतिहास सांगितला. विद्यमान आमदार माजी पालकमंत्री सोलापूर शहर विजयकुमार देशमुख यांनी भावसार समाजातील विद्यार्थी हे I A S I P S बनले पाहिजेत असे मत व्यक्त केले. कार्यक्रमात गिरीश माळवतकर अध्यक्ष भावसार प्रतिष्ठित, सचिव अरुण आकुडे सचिव भावसार प्रतिष्ठान, प्रतिष्ठान सदस्य विजय पुकाळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष नवीन तापसे, खजिनदार सतीश हिबारे यांची मोलाची मदत लाभली. याप्रसंगी भावसार समाजातील शंभर विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सीबीएसई परीक्षेत प्रथम आलेली विद्यार्थिनी प्रणाली महेश महिंद्रकर हिला गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यानिकेतन हायस्कूलचे मुख्याध्यापक गोपी नवले यांनी केले. दहावी बोर्ड परीक्षेत भावसार समाजात प्रथम आलेली विद्यार्थिनी रपुरे अनुष्का संतोष, कटारे गौरव संतोष, महेंद्रकर पियुष नितीन, बारावी बोर्ड प्रथम आलेले दंतकाळे साक्षी संतोष, बासुतकर अर्पिता संजीव, महेंद्रकर मुकेश संतोष, नेनाद गोपीनाथ नवले, संस्कार उल्हास डोईजोडे, सागर मोहन महेंद्रकर, जाधव खुशी प्रशांत, आसावरी नागेश क्षीरसागर, संस्कृती संजय हंचाटे, श्लोक विशाल खमितकर, प्रियरत्न राजू हिबारे यांना पदवीधर पदवी मिळाल्याबद्दल गौरवण्यात आले. कार्यक्रमाला भावसार समाजातील बापू ढगे, शशिकांत रंगदळ, श्रीकांत अंबुरे, सुधीर क्षीरसागर उपस्थित होते. श्रीराम डोईजोडे यांनी देखील कार्यक्रमात भेटवस्तू देऊन विद्यार्थ्यांना मोलाची मदत केली. याप्रसंगी सुनील डोईजोडे, उल्हास डोईजोडे, सतीश हिबारे, महेश बबलादी, संतोष आकुडे, राजू जाधव, सौरभ क्षीरसागर, निरंजन माळवतकर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाला भावसार समाजाच्या अध्यक्षा प्रणिता महिंद्रकर यांची उपस्थिती होती. हिंगलाज माता पतसंस्थेच्या सदस्या शोभा आकुडे या देखील उपस्थित होत्या.
यंदाच्या श्रावण मासानिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. श्रावण मासानिमित्त सोमवार दिनांक पाच ऑगस्ट ते रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेर अंबड जिल्हा जालना येथील हरिभक्त परायण श्री हरी महाराज रसाळ यांच्या श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले. दुसऱ्या सप्ताहात सोमवार दिनांक बारा ऑगस्ट ते रविवार दिनांक अठरा ऑगस्ट अखेर बोरगाव येथील हरिभक्त परायण भागवताचार्य महादेव महाराज पाटील काळे यांच्या वाणीतून भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट ते मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट अखेर हरिभक्त परायण योगीराज महाराज प्रकाश गोंदीकर जिल्हा जालना यांचे गोकुळाष्टमी आणि गोपाळकाल्यानिमित्त कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले आहे. या कीर्तन सेवेत लातूर जिल्ह्यातील चिकुर्डा येथील श्री स्वामी समर्थ भजनी मंडळाची साथ संगत लाभणार आहे. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर अखेर चौथ्या सप्ताहात आळंदी देवाची येथील भागवताचार्य हरिभक्त परायण विजय महाराज पांचाळ यांची भागवत कथासार सेवा आयोजित करण्यात आली आहे. तरी वरील सर्व कार्यक्रम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात दुपारी चार ते सायंकाळी सात या वेळेत संपन्न होतील. श्रावण मासानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आध्यात्मिक कथा कार्यक्रमांचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर विश्वस्त समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी केले आहे. पवित्र श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधीस मेघडंबरीच्या सजावटीसाठी मंदिरात शेवंती, झेंडू, अष्टर अशी विविध फुले दाखल झाली असून मुस्लिम कारागीर फुले ओवण्यात व्यस्त असल्याचे दिसत आहे. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिन्यात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरात भाविकांची मांदियाळी असते. असंख्य भाविक भक्तांनी मंदिर परिसर फुलून जाते. याच पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात कारागीर व्यस्त असल्याचे चित्र दिसत आहे. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधीवर वेगवेगळ्या प्रतिकृती उभारण्यात येऊन त्यावर फुले सजवली जातात. यंदाच्या वर्षी ओम, स्वस्तिक आणि शिखरावरील महादेव अशी सजावट आणि मेघडंबरीच्या करण्यात येणार आहे. यासाठी सुमारे वेगवेगळ्या प्रकारची तेराशे किलो फुले यांचा समावेश करण्यात येत आहे. दरम्यान सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्रावण महिन्यात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात आणि मंदिर परिसरात श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने विविध तयारी सुरू आहे. शिवयोग समाधीस्थळ करण्यात आले आहे. धार्मिक विधी संपन्न करण्यासाठी समाधीच्या चारही बाजूला स्पीकर लावण्यात आले आहेत. तुटलेल्या फरशा काढून नवीन फरशा लावण्यात येत आहेत. श्रींच्या गर्भगाभारात देखील विविध धार्मिक विधी आणि कार्यक्रमासाठी प्रासनिक साहित्य आणि वस्तूंची तयारी पूर्ण केली जात आहे. तसेच मंदिर परिसरात कायमचे स्टॉल्स उभारण्यात येत आहेत. फाउंडेशनचे काम पूर्ण झाल्यानंतर त्यावर लोखंडी काम लावून कायमचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. त्या लोखंडी स्टॉल्सना आता रंग लावण्यात येत आहे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी मंदिरात भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. त्याच अनुषंगाने मंदिरात दर्शन रांगा तयार करण्यात आल्या आहेत. स्त्री आणि पुरुष अशा दोन रांगा तयार करण्यात आल्याचे मंदिर समितीच्या वतीने सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.